नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. थंड वारे वाहू लागताच आणि हळूहळू हिवाळा आपल्याभोवती आपली पकड मजबूत करू लागताच तिळापासून बनवलेल्या अनेक प्रकारच्या चविष्ट, गोड आणि चविष्ट पदार्थ बाजारपेठेत आणि मिठाईच्या दुकानांमध्ये दिसू लागतात. यापैकी गजक, रेवडी आणि तीळ लाडू सारख्या पारंपरिक मिठाई सर्वत्र सहज मिळतात आणि लोक त्या मोठ्या आवडीने आणि उत्साहाने खरेदी करतात आणि मोठ्या आवडीने खातात. या मिठाईची चव इतकी अनोखी, स्वादिष्ट आणि हृदयस्पर्शी आहे की एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा आपोआप निर्माण होते. परंतु तिळाबद्दल लोकांच्या मनात आधीच अनेक गैरसमज आणि विविध अफवा आहेत, ज्यांचे कोणतेही ठोस पुरावे नाहीत आणि जे पूर्णपणे खरे मानले जाऊ शकत नाहीत. आज मी तुम्हाला या गैरसमजुतीबद्दल एकामागून एक अतिशय सोप्या भाषेत अगदी स्पष्ट आणि तपशीलवार सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तीळ त्याच्या खऱ्याच स्वरूपात समजेल आणि त्याचे खरे गुणधर्म जाणून घेता येतील. माझ्या मित्रांनो, तीळ प्रामुख्याने तीन प्रकारचे असते. पहिली जात अशी आहे ज्याचा रंग गडद काळा दिसतो, दुसरी जात पांढरी आणि चमकदार असते आणि तिसरी जात हलकी लाल किंवा कधीकधी तपकिरी दिसते. या तिघांपैकी जर आपण सर्वात प्रभावी आणि सर्वात फायदेशीर तिळाबद्दल बोललो तर ते काळे तीळ आहे, कारण त्यात शरीराला ताकद देणारे आणि औषधांमध्ये वापरले जाणारे सर्वात जास्त पोषक घटक असतात. पांढरे तीळ शरीरासाठी खूप चांगले आणि उपयुक्त मानले जाते, परंतु त्यात असलेले गुणधर्म काळ्या तिळापेक्षा थोडे कमी आहेत. दुसरीकडे हलक्या लाल किंवा तपकिरी तीळ आयुर्वेदात सर्वात कमी प्रभावी आणि कमी शक्तिशाली मानले जातात, कारण त्यांच्यात शरीराला मोठे फायदे देऊ शकणारे विशेष औषधी गुणधर्म नाहीत. आयुर्वेदात फक्त काळे आणि पांढरे तीळ औषधे आणि उपचारांसाठी वापरले जातात, कारण या दोन्ही प्रकारांमध्ये आवश्यक पोषक तत्वे असतात. आज मी तुम्हाला जे सर्व फायदे आणि फायदे सांगणार आहे ते फक्त काळ्या आणि पांढऱ्या तिळांपासून मिळतात. तुम्ही यापैकी कोणतेही सेवन करू शकता, पण पुढे मी तुम्हाला अगदी तपशीलवार आणि सर्व सोप्या पद्धतीने सांगेन की तीळ कोणत्या वेळी खावा, कोणत्या पद्धतीने खावा, तिळाचे तेल किती प्रमाणात सेवन करावे आणि कसे वापरावे, जेणेकरून त्यातील सर्व पोषक घटक तुमच्या शरीरात पूर्णपणे पोहोचतील आणि तुम्हाला त्याचा पूर्ण फायदा होईल.
तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेकदा बदाम, मनुका, काजू आणि अक्रोड सारखे सुके फळे खाल्ले असतील. पण एक गोष्ट जी खूप कमी लोकांना माहिती आहे आणि कदाचित तुम्हाला लक्षात आली नसेल, ती म्हणजे जर या सर्व सुक्या फळांपेक्षा अधिक शक्तिशाली, पौष्टिक आणि फायदेशीर काही असेल तर ते तीळ आहे. असे का म्हटले जाते? मी तुम्हाला हळूहळू एक एक करून अगदी सोप्या शब्दात कारण समजावून सांगेन. आता सर्वप्रथम आपण तिळाच्या ऊर्जा आणि ताकद देण्याच्या क्षमतेबद्दल बोलू. तीळ हा असा पदार्थ आहे ज्यामध्ये प्रचंड ऊर्जा देण्याची क्षमता असते. जर एखाद्या व्यक्तीने फक्त शंभर ग्रॅम तीळ खाल्ले तर त्याच्या शरीराला सुमारे पाचशे त्र्याहत्तर किलो कॅलरीज ऊर्जा मिळते. याचा अर्थ असा की सामान्य माणसाला दिवसभर काम करण्यासाठी जितकी ऊर्जा लागते त्यातील सुमारे एक चतुर्थांश ऊर्जा फक्त शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने पूर्ण होते, तेही कोणतेही औषध किंवा पूरक आहार न घेता. जर आपण तिळाची दुधाशी तुलना केली तर हे स्पष्ट होते की तीळ दुधापेक्षा सुमारे चौदा पट जास्त शक्ती देतात. याचा अर्थ असा की जर तुम्ही दररोज एक कप दूध पिण्याऐवजी एक कप तीळ खाल्ले तर तुम्हाला दुधापेक्षा तिळापासून चौदा पट जास्त ऊर्जा, शक्ती आणि पोषण मिळेल. जर आपण त्याची मनुकाशी तुलना केली तर तीळ दुप्पट शक्ती देतात. याचा अर्थ असा की शंभर ग्रॅम मनुकापासून मिळणारी शक्ती तिळापासून मिळणाऱ्या शक्तीपेक्षा दुप्पट असते. आणि जर आपण त्याची काजूशी तुलना केली तर तीळ काजू इतकी शक्ती देतात, पण त्याची किंमत काजूपेक्षा कमी आहे. म्हणूनच हा एक अधिक फायदेशीर आणि किफायतशीर पर्याय आहे. आता साखर किंवा मधुमेहाच्या रुग्णांच्या मनात येणाऱ्या प्रश्नाबद्दल बोलूया. तीळ खाणे आपल्यासाठी सुरक्षित आहे की नाही? म्हणून मी तुम्हाला पूर्ण आत्मविश्वासाने आणि हमीने सांगू इच्छिते की तीळ मधुमेहाच्या रुग्णांसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि फायदेशीर आहे. असे लोक कोणत्याही भीतीशिवाय किंवा संकोच न करता दररोज त्यांच्या आहारात ते समाविष्ट करू शकतात, कारण तिळात कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण खूप कमी असते आणि उलट प्रथिनांचे प्रमाण जास्त आढळते. ही गुणवत्ता तीळ मधुमेहाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी खूप योग्य बनवते. याशिवाय तिळात एक विशेष घटक असतो ज्याचे नाव इनोस आहे. हा घटक शरीरातील रक्तातील साखरेची पातळी संतुलित आणि नियंत्रित ठेवण्याचे काम करतो. हे तत्व सहसा इतर कोणत्याही अन्नपदार्थात आढळत नाही.
तिळाच्या तेलात देखील खूप विशेष गुणधर्म आहेत, कारण ते रिकाम्या पोटी देखील रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते आणि हे काम सर्वात कठीण मानले जाते. म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांसाठी तीळ आणि तिळाचे तेल हे औषधापेक्षा कमी नाही. आता मी तुम्हाला कोलेस्ट्रॉलशी संबंधित माहिती देऊ इच्छिते. ज्यांना शरीरात उच्च कोलेस्ट्रॉलची समस्या आहे त्यांच्यासाठी तीळ हे औषध किंवा वरदानापेक्षा कमी मानले जात नाही, कारण तिळात कोलेस्ट्रॉल अजिबात नसते, म्हणजे शून्य असते. इतकेच नाही तर तिळाच्या तेलात असंतृप्त चरबी आढळते आणि ही चरबी शरीरासाठी खूप चांगली आणि आरोग्य मजबूत करणारी चरबी मानली जाते. हे चरबी शरीरात जमा होणारे वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढवते. हे संतुलन हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते आणि त्याचवेळी रक्तदाब, ज्याला सामान्यतः बी पी म्हणतात, ते देखील नियंत्रित राहते. ज्यांना लठ्ठपणा आहे किंवा जे दीर्घकाळापासून लठ्ठपणाशी झुंजत आहेत त्यांच्यासाठी तिळाचे नियमित सेवन खूप फायदेशीर आहे. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तिळात फायबर खूप जास्त प्रमाणात आढळते. जर आपण त्याची काजूशी तुलना केली तर तिळात सुमारे चार पट जास्त फायबर असते. हे फायबर लठ्ठपणा कमी करण्यात आणि पचनसंस्था योग्य ठेवण्यात मोठी भूमिका बजावते. तिळाच्या तेलात सेसमोल आणि सेसमोल नावाची दोन विशेष संयुगे आढळतात. हे दोन्ही शरीरातील चयापचय गतिमान करतात. हे पचन सुधारतात आणि शरीरात जमा झालेली अतिरिक्त चरबी हळूहळू वितळण्यास आणि काढून टाकण्यास मदत करतात. जुन्या काळात आपले आजी आजोबा आणि त्यांच्या काळातील लोक त्यांच्या दैनंदिन जीवनात तीळ आणि तिळाचे तेल वापरत असत. या सवयीमुळे त्यांना मधुमेहाची समस्या नव्हती, कोलेस्ट्रॉल वाढले नाही किंवा लठ्ठपणाचा त्रास झाला नाही. परंतु लोकांची जीवनशैली बदलली आणि आधुनिक खाण्याच्या सवयींनी तीळ आणि तिळाच्या तेलाची जागा घेतली. त्यामुळे लोकांना विविध प्रकारच्या आजारांनी ग्रासले. आता मी तुम्हाला तिळात आढळणाऱ्या पोषक तत्वांबद्दल सविस्तरपणे सांगेन. सर्वप्रथम लोहाबद्दल बोलूया. तिळात लोह खूप जास्त प्रमाणात आढळते. जर आपण त्याची तुलना आपल्या दैनंदिन गरजेशी केली तर फक्त शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने शरीराला सुमारे एकशे बारा टक्के लोह मिळते. हे प्रमाण इतके जास्त आहे की ते बदामापेक्षा जवळजवळ चार पट जास्त आहे. म्हणूनच तीळ शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवण्यास, हिमोग्लोबिन सुधारण्यास आणि शरीराला बळकटी देण्यास खूप मदत करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठीही हे लोह खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण हे लोह शरीरात असलेल्या अतिरिक्त साखरेचे ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याचे काम करते. जर तुम्हाला तुमच्या शरीरात वारंवार शून्यता जाणवत असेल, म्हणजेच एखाद्या भागाची संवेदनशीलता संपल्यासारखे वाटत असेल किंवा तुम्हाला शरीरातून कडूपणा जाणवत असेल आणि तोंडाची चव देखील वारंवार खराब होऊ लागली असेल, ज्याला इंग्रजीत तोंडात कडू चव म्हणतात, तर हे तुमच्या शरीरातील वात दोष असंतुलित होत असल्याचे लक्षण आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला लघवीशी संबंधित समस्या असतील, जसे की कमी अंतराने वारंवार लघवी होणे, पूर्णपणे लघवी न होणे, अधूनमधून लघवी होणे किंवा लघवी करताना जळजळ होणे, तर हे देखील वाढलेल्या वात दोषाचे परिणाम आहेत. आयुर्वेद आणि नाडीशास्त्रात असे म्हटले आहे की वात दोषाशी संबंधित सुमारे ऐंशी प्रकारचे आजार शरीरात उद्भवू शकतात. परंतु जर एखाद्या व्यक्तीने दररोज योग्य पद्धतीने तीळ सेवन केले तर हळूहळू या समस्या सुधारू शकतात, कारण तिळामध्ये वात संतुलित करण्याची अद्भुत क्षमता असते. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने, तरुण असो वा वृद्ध, पुरुष असो वा महिला, विशेषतः हिवाळ्याच्या हंगामात तिळाचे सेवन निश्चित करावे. आता जर आपण पुन्हा लठ्ठपणावर लक्ष केंद्रित केले तर आजचे आधुनिक वैद्यकीय शास्त्र देखील असे मानते की तिळामध्ये असलेले फायबर वजन कमी करण्यासाठी खूप प्रभावी ठरते. परंतु आयुर्वेद यामागील खोल कारण सांगतो. जेव्हा शरीरात चरबी आणि जमा झालेल्या चरबीचे प्रमाण खूप जास्त होते तेव्हा लठ्ठपणा सतत वाढू लागतो. तिळाचे सतत सेवन केल्याने शरीरातील ही अतिरिक्त चरबी हळूहळू कमी होते आणि पचनशक्ती देखील मजबूत होते. तीळ शरीराची अग्नी म्हणजेच अन्न पचवण्याची शक्ती वाढवते. यामुळे अन्न चांगले पचते आणि शरीर हलके, चपळ आणि ऊर्जेने भरलेले वाटते. लघवीशी संबंधित इतर काही समस्यांमध्येही तीळ खूप प्रभावी ठरते. उदाहरणार्थ, लहान मुलांना रात्रीच्या वेळी अंथरूण ओले होण्याची समस्या असते, ज्याला इंग्रजीत बेड वेटिंग म्हणतात. अशा मुलांसाठी तीळ खाणे हा एक सोपा आणि घरगुती उपाय आहे.
मधुमेही रुग्णांना दिवसातून अनेक वेळा लघवी करण्याची समस्या असते आणि त्यासोबतच त्यांच्या शरीरातून अनावश्यक ऊर्जा आणि ग्लुकोज देखील बाहेर पडतो. तीळ खाल्ल्याने या स्थितीतही बऱ्याच प्रमाणात आराम मिळतो, कारण ते शरीराला आतून मजबूत करते आणि ऊर्जा संतुलित ठेवते. आता जर आपण अशक्तपणाबद्दल बोललो तर ती अशक्तपणा शरीराच्या स्नायूंमध्ये असो, हाडांमध्ये असो किंवा संपूर्ण शरीरात आणि मनामध्ये असो, नेहमीच थकवा, आळस आणि जडपणाची भावना असते. म्हणून आयुर्वेद म्हणतो की तीळ हे एक अद्भुत अन्न आहे जे शरीराला संपूर्ण शक्ती आणि शक्ती प्रदान करते. तीळ शरीराला केवळ बाह्यदृष्ट्या मजबूत बनवत नाही, तर ते आतून प्रत्येक अवयवाला ऊर्जा आणि स्थिरता देखील देते. लहान मुलांसाठी तीळ खूप पौष्टिक आहे, कारण मुलांना त्यांच्या वाढीसाठी भरपूर ऊर्जा, शक्ती आणि पोषण आवश्यक असते. त्यांचे मेंदू आणि शरीर दोन्ही वेगाने वाढतात आणि या वाढीमुळे तीळ महत्त्वाची भूमिका बजावते. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.